महाविकास आघाडीचे नेते म्हणाले
बघा, त्या सर्वेच्या ऐशी की तैशी, बरं का, त्या सर्वेचा सुडनळा करा आणि ज्यांनी केलेत ना त्यांच्याच हातात घाला सर्वे, म्हणजे हातात. हे सर्वेवाले जे आहे ते पेड लोक असतात सगळे. आम्ही पण त्या सर्वेवरती विश्वास ठेवत नाही पहिल्यापासून. हरियाणामध्ये काय झालं, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला पाच जागा मिळणार नाही, चाळीस जागा जिंकले. मोदींना चारशे जागा मिळणार, बहुमत सुद्धा मिळालं नाही. लोकसभेला महाविकास आघाडीला आम्हाला दहा जागा मिळणार नाही, एकतीस जागा जिंकलो. तर सर्वेच्या ऐशी की तैशी.
काल महाविकास
आणि आम्ही महाविकास आघाडी किमान एकशे साठ जागा जिंकून, एकशे साठ किमान, आम्ही काल सगळे एकत्र बसलो. साधारण महाराष्ट्रभरातला निवडणुका, मतदान कौल या संदर्भात मी, जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई होते सोबत आमच्या, आम्ही सगळे बसलो आणि सीट टू सीट असेसमेंट केल्यावरती असं लक्षात आलं आमच्या की एकशे साठ जागा आम्ही सहज जिंकतोय महाविकास आघाडीने. एकशे साठ जागा जर आम्ही जिंकतो, हे सर्वे कोणी आणि कसे केले? एका कुठले एक्झिट पोल, कुठल्या तरी कंपन्या येतात, एक्झिट पोल करतात, आमचा विश्वास नाही. आम्ही सव्वीस तारखेला सरकार बनवतो आहे.
ज्या प्रकारे काल बैठक झाली, असं कळतं की काही अपक्ष ते बंडखोर आहेत त्यांना सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, जे जिंकून येऊ शकतील किंवा त्यांची क्षमता आहे.
नाही नाही बघा की सरकार अधिक मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात किंवा लहान पक्ष येतात. पण आमच्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार येतील, आमच्याबरोबर समाजवादी पार्टीचे आमदार येतील, आमच्याबरोबर डावे पक्ष आहेत कम्युनिस्ट, हां निवडून येत आहेत. जीवा पांडू गावित निवडून येत आहेत, विनोद निकोले डहाणूला डहाणूला निवडून येतात, शेका पक्षाचे आमदार निवडून येत आहेत, समाजवादी पार्टीचे आमदार निवडून येतात. हे सगळे महाविकास आघाडीचे घटक आहेत. याशिवाय काही अपक्ष आमच्याबरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि आतापासूनच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का, जे उशाला नोटांची बंडलं घेऊन झोपतात, त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय, तो गादीमध्ये पण पैसे टाकून झोपतात, हां, त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे पन्नास पन्नास कोटी, शंभर शंभर कोटीची ऑफर द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ आम्ही जिंकतो आहोत. हे सर्वेवाल्यांना सांगा तुमच्या, जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसता लहान पक्ष, अपक्ष वगैरे लोकांना.
वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा एक ते दीड टक्क्यांनी परत वाढ झाली.
तर प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की
अचानक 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 वाढ होते, कुठे चार टक्के होते, काही राज्यामध्ये हर हरियाणामध्ये सहा टक्के वाढ झाली, लोकसभेलाही झालं. हा काय खेळ आहे? आणि निवडणूक आयोगाने समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आमचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक दोन चार टक्के कसे वाढतात आणि मग दोन चार टक्क्याच्या आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे तीन वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला.
महिलांचं वोटिंग जास्त झालंय पुरुषांपेक्षा अनेक मतदारसंघामध्ये. आणि
चांगली गोष्ट आहे, महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो.
महायुती असं म्हणते की लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केले आणि त्यामुळेच हा टक्का वाढला.
<clears throat> लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का? लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का? उद्या कळेल ना, माझं असं म्हणणं आहे, उद्या कळेल. कोणाला काय म्हणायचं आहे लोकशाहीमध्ये, त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं. हा, जेवढं स्वातंत्र्य गौतम अदानीला आहे गुन्हे करून सुटण्याचं, ते स्वातंत्र्य सगळ्यांना आहे बोलण्याचं, खोटं बोलण्याचं.
सरकार ज्याचं येईल त्याच्यासोबत प्रकाश आंबेडकर जायला तयार आहे. का वाटतं तुम्ही घेणार का त्यांना?
बघा, प्रकाश आंबेडकर हे एक लोकशाही मानणारे नेते आहेत. त्यांचे जर पन्नास साठ आमदार निवडून येत असतील आणि गरज लागली पन्नास साठ आमदारांची तर आम्ही नक्की, आणि महाराष्ट्राचे महत्वाचे नेते आहेत ते प्रकाश आंबेडकर साहेब, आम्ही नक्की त्यांचा विचार करू. काय विचार करायचा नाही? लोकसभेला सुद्धा आम्ही प्रयत्न केला ते आमच्यावर राहावेत, विधानसभेसाठी आम्ही आंबेडकर साहेबांचा प्रयत्न केला.
म्हणजे वंचित सोबत राहील तुमच्या जर मोठ्या संख्येत
नाही, त्यांचंच म्हणणं आहे की ज्यांची सत्ता आहे त्यांच्याबरोबर राहणार, आमची सत्ता येते, आमची सत्ता येते, त्याच्यामुळे आंबेडकर साहेब आमच्याबरोबर नक्की राहतील.
राष्ट्रपती राजवट लागू लागू शकते जर सरकार जर स्थापन नाही.
नाही नाही असं आहे की भारतीय जनता पक्षाचा एक डाव आहे, त्यांनी आम्हाला सरकार बनवण्यासाठी फार कमी वेळ दिला. उद्या निकाल लागते संध्याकाळ, रात्री, मध्यरात्रीपर्यंत. मग चोवीस आणि पंचवीस तारखेला आपापले आमदार, महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, मग इथे आमदार पोहोचतील, तिन्ही पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठका होतील, विधिमंडळ पक्षाचे नेते निवडले जातील, ताबडतोब सरकार स्थापनेचा दावा केला जाईल. तरीही राज्य राजभवनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखा असल्यामुळे किंवा केंद्रीय गृह मंत्रालयात त्यांचा कारभार भाजपचा असल्यामुळे ते आम्हाला अडथळे आणण्याचे प्रयत्न करतात. नक्कीच आमच्या आमच्या वाट्याला बहुमत आलं तरीही ते तो प्रयत्न करतील. आम्ही सर्व अडथळे पार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू. सरकार स्थापन करण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
खबरदारी म्हणून सगळे आमदार उद्याच तुम्ही बोलवलं असं नाना पटोले सुद्धा म्हणतात की एकत्र सगळे आमदार ठेवणार.
आम्ही असं ठरवलंय काल की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र मुंबईत आणणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना मुंबईत निवास व्यवस्था नाही. नवीन आमदार आहेत, जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते, पण ग्रामीण भागातून गडचिरोलीपासून चंद्रपूर, नांदेड नवीन आमदार निवडून येणार, ते मुंबईत राहणार कुठे एकत्र? त्यांची निवास व्यवस्था आम्ही एकत्र करावी असा एक आमचा काल निर्णय झालेला आहे.
सर, कल आप लोगों की एक मीटिंग हुई थी, उस मीटिंग में क्या चर्चा हुई थी?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही आम्हाला.
क्या जो है जो विधायक संभावित जीत कर
गुलाबराव तुम्ही स्वतःची सीट,
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा प्रश्न काय?
आएंगे उनको मुंबई लाने को लेकर?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही, आम्ही स्वतः.
कोणते गुलाबराव?
गुलाब पाटील त्यांना वाटतं की तुमची.
बघा, तिथे तिथे गुलाबराव देवकर जिंकून येत आहेत, त्याच्यामुळे त्यांचीच गरज पडणार नाही. जळगाव ग्रामीणमध्ये माझ्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजते आहे महाविकास आघाडीची, आणि गुलाबराव देवकर तिथे निवडून येत आहेत. त्याच्यामुळे त्यांची गरज आहे की नाही सरकार स्थापनेत हे त्यांनी ठरवायचे. आप आप बोलिए.
सर, ये कल आप लोगों की एक महा जो है ग्रैंड हयात होटल में मीटिंग हुई थी, आज भी आप लोगों की कुछ मीटिंग होने वाली है. क्या इसमें प्लानिंग हो रही है कि जो विधायक संभावित जीत कराएंगे उनको मुंबई में कैसे स्टे किया जाए?
देखिए, संभावित उम्मीदवार जो है, एक बात यह है कि कल सुबह से नतीजे आएंगे. हमें पूरा विश्वास है कि हमें बहुमत प्राप्त होने जा रहा है. एक सौ साठ, एक सौ पैंसठ तक हम विधायक हमारे चुनकर आएंगे. महाराष्ट्र बहुत बड़ा राज्य है, दूर दरार से लोग चुनकर आएंगे. मुंबई में आने के बाद उनके लिए रहने के लिए जगह नहीं है, कहाँ रहेंगे वो, भागम भाग होगी, उनके ऊपर प्रेशर रहेगा ये लोगों का, खोखे वालों का. तो सबकी रहने की व्यवस्था एक होटल में एक जगह पर करने की योजना हम बना रहे हैं.
सर, एक सवाल, दो सवाल हैं बेसिकली. पहला तो ये कि कल जब रिजल्ट आ जाए तब शरद पवार की भूमिका आप कितनी अहम देखते हैं एमवीए के लिहाज से?
देखिए, बात ऐसी है, भूमिका शरद पवार साहब की तो रहेगी, कांग्रेस पार्टी की रहेगी और उद्धव ठाकरे साहब की भी रहेगी ना. ये महाविकास आघाड़ी है और हमारे साथ जो छोटे छोटे दल हमारे साथी है, जैसे कि समाजवादी पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, हाँ, कम्युनिस्ट पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, शेतकरी कामगार पक्ष है वहाँ एक, उनके लोग चुनकर आएंगे, कुछ इंडिपेंडेंट आएंगे, लेकिन हमारा बहुमत जो है महाविकास आघाड़ी का वो पूरा बहुमत रहेगा. दल हमारे साथी है, जैसे कि समाजवादी पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, हाँ, कम्युनिस्ट पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, शेतकरी कामगार पक्ष है वहाँ एक, उनके लोग चुनकर आएंगे, कुछ इंडिपेंडेंट आएंगे, लेकिन हमारा बहुमत जो है महाविकास आघाड़ी का वो पूरा बहुमत रहेगा. तो सब एक साथ बैठकर कल हम निर्णय लेंगे.
प्रकाश आंबेडकर की उसमें कहीं कोई जगह होगी, क्योंकि उन्होंने ट्वीट करके कह दिया है कि वो सत्ता जिसकी रहेगी उसके साथ रहेंगे.
अच्छी बात है, अगर bjp की रहेगी तो bjp के साथ जाएंगे क्या, ये नहीं कहा. बात रहे ऐसी है, सत्ता हमारी आ रही है, हमारी सत्ता आ रही है महाराष्ट्र में और हमें सरकार बनाने से कोई रोक नहीं सकता।
निर्दलीय राउत साहब, सवाल
मुख्यमंत्री के
Sir J P Nadda
आपसे ये है, निर्दलीय और बागी उम्मीदवार, ये दो अलग अलग कैटेगरी हैं, इनके लिए आपकी क्या योजना है?
सबसे पहले मैं ये कहूंगा कि हमारे तीन पार्टी के एक सौ साठ लोग चुनकर आ रहे हैं, एक सौ साठ कांग्रेस, शरद पवार साहब के N C P और उद्धव ठाकरे के नेतृत्व वाली शिवसेना और हमारे छोटे छोटे घटक दल, उनके एक सौ साठ विधायक हमारे चुनकर आने के बाद बाद में हम विचार करेंगे ना अभी, लेकिन हमारा सबके साथ संपर्क है। मैं किसी को बागी नहीं मानता हूं। चुनाव लड़ना सबका अधिकार है, कोई बागी नहीं है। चुनाव लड़ना सबका अधिकार है। कोई इंडिपेंडेंट लड़ता है, कोई छोटे छोटे दल का सहारा लेकर लड़ते हैं। जो लोग मजबूत स्थिति में है वो सभी के साथ हमारा डायलॉग चल रहा है।
मुख्यमंत्री के चेहरे को लेकर कहीं कोई चर्चा हो रही है सर?
sir J P Nadda ने पत्र लिखा है मल्लिकार्जुन खड़गे को।
जो आप लोगों ने कल बैठक की उसमें कहीं कोई चर्चा हुई चेहरे को लेकर? क्योंकि कांग्रेस की तरफ से सबसे ज्यादा सीटें उनकी हैं और जीत का दावा किया जा रहा है, सबसे ज्यादा नंबर उनके आएंगे, और जो फॉर्मूला आप लोगों की तरफ से किया गया था कि जिसकी जितनी ज्यादा सीट उनका मुख्यमंत्री।
ऐसा कोई फॉर्मूला अब तक बना नहीं था और ना बनेगा। सब मिलकर नेता चुनेंगे, मुख्यमंत्री पद का नेता चुनेंगे, सब मिलकर बैठेंगे। कोई फॉर्मूले के बारे में अब तक चर्चा नहीं हुई।
राऊत साहेब, एक प्रश्न आहे की काल हयात हॉटेलमधली बैठक हयात हॉटेलमधली बैठक पार पडल्यानंतर तुम्ही, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात यांनी एकाच गाडीतून प्रवास
सर, मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा सर मणिपुर की स्थिति को लेकर जेपी नड्डा ने पत्र।
हो, जातो ना आम्ही.
केला.
आमची मा आमची आमची महाविकास आमची महाविकास आघाडी ही एकत्रच प्रवास करते गेला तीन वर्षापासून, आपण पाहिला असेल तीन चार वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येकजण निष्णात ड्रायव्हर आहे, सारथी आहे, सारथी आहे.
त्या गाडीचं स्टेअरिंग जयंत पाटलांच्या हाती होतं, असं मानावं का की
आता त्या गाडीमध्ये अजून कोणी बसणार आहे का ते आता उद्या कळेल तुम्हाला.
नाही नाही, पण राऊत साहेब राऊत साहेब हे सूचक आहे का की जयंत पाटलांच्या हाती स्टेअरिंग होतं?
बारामती
हे सूचक कसे, ते उत्तम ड्रायव्हर आहेत, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, हा माझा अनुभव आहे. आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं. अनेक लोक नेते आहेत ते स्वतः ड्रायव्हिंग करतात.
नाही, पण राऊत साहेब, जर जयंत पाटील हे उत्तम वाहन चालवत असतील तर ते उत्तम राज्यही चालवू शकतात का?
का नाही चालवू शकणार ते राज्य उत्तम? महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम. उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता, त्यांच्या इतकं उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून.
तो सर ये माना जाए कि आपकी तरफ से उद्धव ठाकरे के लिए जैसा अभी
दो हजार
ठीक है, वो आप आप
आपने कहा
नाही, राऊत साहेब, आणखी एक
अगर मगर की
दो
राऊत
बात मत किया,
हजार
साहेब आणखी एक विषय होता. राऊत साहेब,
मुख्यमंत्री बाबत चर्चा झाली नाहीये. संजय राऊत काही बोलतात.
असं कोण म्हणताय?
नाना पटोले म्हणतात.
पण मी कुठे म्हणालो चर्चा झाली म्हणून?
कालपर्यंत ते म्हणत होते मुख्यमंत्री जावा नाना पटोले.
मी कोण? पण मी असं म्हणालो का चर्चा झाली मुख्यमंत्री पदावर? आम्ही म्हणालो की सरकार स्थापनेबाबत आमची चर्चा झालेली आहे. त्यांचं ते काय म्हणतात त्याच्यावर तुम्ही मला उलट तपासणी घेऊ नका, सॉरी.
राउत साहब, राउत साहब दो हजार
राऊत साहेब राऊत साहेब आणखी एक विषय आहे महाविकास आघाडीतला. दक्षिण solapur मधला जो वाद आहे तो इतका चिघळला आहे की एकमेकांची गाडी फोडणं, घरं फोडणं इथपर्यंत भाषा गेलेली आहे.
नाही, त्याच्याविषयी माझ्याकडे काही माहिती नाही. दक्षिण solapur ची जागा ही शिवसेनेला अधिकृतपणे सुटल्यावर तिथे अधिकृत उमेदवाराचं जे आहेत महाविकास आघाडीचे त्यांचं सगळ्यांनी काम करणं अपेक्षित होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी असे काही प्रकार झाले की जागा ज्यांना सुटली त्या उमेदवाराच्या मागे शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ठामपणे उभी राहिली. काही अपवाद आहेत, त्या संदर्भात आम्ही उद्या निकाल लागल्यावरती एकत्र बसून चर्चा करू.
राउत साहब राउत साहब साल दो हजार
नाही, पण राऊत साहेब दुसरं नाव आहे सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांच्या फोटोला जोडे मारण्यापर्यंत आंदोलन केलं.
बघा, लक्षात घ्या की हे का आणि का घडतंय हे एकदा आम्हाला तपासून पाहावं लागेल. सुशीलकुमार शिंदे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या बाबतीत असं घडू नये, पण का घडलंय, लोक का संतापले आहेत, लोक का चिडले आहेत, या संदर्भात आम्हाला माहिती घ्यावी लागेल. माझ्याकडे त्याविषयी पूर्ण माहिती नाही.
दो हजार उन्नीस में दो हजार उन्नीस के चुनावों में आपका जब भी आपसे बात होती थी तो आपका एक डायलॉग होता था, बड़ा वायरल भी हुआ था, मुख्यमंत्री शिवसेना का होगा।
बारामती में सर, बारामती में अजित पवार के भावे
ये मैं कल के बाद
हम सब हम सब उम्मीद कर रहे हैं कि अगला आप,
नहीं नहीं ये जब मैंने बात कहा था तो चुनाव के नतीजे आए,
हाँ, तो अब अगला।
चुनाव के नतीजे आए कि मैंने पहले भी कहा कि कल दस बजे के बाद मैं कहूंगा कौन मुख्यमंत्री बनने जा रहा है.
नाही, पण राऊत साहेब आणखी एक आहे की महिलांचं मतांचं प्रमाण वाढलेलं आहे, तर हा लाडकी बहीण या योजनेचा इम्पॅक्ट.
महिलांचं मतदान वाढलं असेल तर आम्ही त्याचं स्वागत आणि कौतुक करतो. महिला जागरूक झालेल्या आहेत की पंधराशे रुपये देऊन कोणी आम्हाला विकत घेऊ शकत नाही आणि त्या गुलामी विरुद्ध त्यांनी बहुतेक बंड करून मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलं आहे. उद्या कळेल काय आहे ते.
सर, महायुति की तरफ से ही कहा जा रहा है महिलाएं ज्यादा वोट दी हैं तो ये उनका
राऊत साहेब, सरकार स्थापनेसाठी अपक्षांची मदत महाविकास आघाडीला घ्यावी लागू
महिला ने
एडवांटेज है, लाडली बहन योजना की वजह
शकते का?
महिलाओं ने अगर ज्यादा वोटिंग किया है तो उसका स्वागत करना चाहिए.
से।
ये लोकतंत्र है, डेमोक्रेसी है, और अगर युवा मतदार महिला वोटिंग को आती है तो उनका स्वागत करना चाहिए.
लेकिन महायुति कह रही है कि लाडली बहना योजना की वजह से हुआ है,
महाराष्ट्र में महाराष्ट्र में योगी जी का राज नहीं है कि जो पुलिस वाले रिवॉल्वर दिखाकर महिलाओं को वोट करने से आ, रोकते हैं. देखा ना आपने मीरपुर में क्या हो गया. हाँ, तो महाराष्ट्र है, यहाँ महिलाओं को वोट करने का पूरा अधिकार
लेकिन एडवांटेज महायुति बोल रहा है कि हमारे पक्ष में है ये।
राऊत साहेब, महाविकास आघाडीला सरकार स्थापनेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागू शकते का?
है. एकशे साठ जागा आम्ही जिंकतो.
आकडा काय आहे? एकशे साठ. आम्ही जे काल एकत्र बसून असेसमेंट केलं आहे प्रमुख नेत्यांनी, मी असेन, माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील, आम्ही काल प्रदीर्घ आमची मिटिंग झाली. मग आम्ही माननीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो, तिथे चर्चा केली. त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात हे माननीय पवार साहेबांना भेटायला गेले, तिथे चर्चा झाली. आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे. आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे, आम्ही एकशे साठ जागा जिंकत आहोत.
राऊत समजा
आता एकशे साठ जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली, तर राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीचं बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल.
राऊतसाहेब, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल की पुन्हा दिल्लीमध्ये सगळ्या घडामोडी?
महाराष्ट्रात होईल, महाराष्ट्रातच होईल. काँग्रेसचे जे प्रमुख नेते इथे येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल. शरद पवार साहेब मुंबईतच असतात, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ, नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील. इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत. ते गौतम अदानीला घाईघाईत मुख्यमंत्री करतील इथे.
सर, हिंदी में जानना
सर सर एकनाथ
हाँ,
चाहेंगे,
शिंदे
रिसॉर्ट politics का डर है सर आपको?
मुख्यमंत्री
एकनाथ शिंदे गुवाहाटीला घेऊन
Sir resort
मुख्यमंत्री को लेकर यहाँ पे फैसला होगा कि
गेले होते
resort
Delhi में फैसला होगा?
आणि तिथे सरकार स्थापन केलं.
sir resort politics का डर है आपको कल के नतीजों के बाद?
तर आता संजय शिरसाट म्हणतायत की आम्हाला गुवाहाटीला जायची गरज नाही.
हमको किसी का डर नहीं है, हमको किसी का डर नहीं है.
संजय शिरसाट म्हणतात गुवाहाटीला जायची गरज नाही आता आम्हाला.
महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री यहाँ पे फैसला होगा, दिल्ली में होगा?
दुसरा प्रदेश पाहू. एकनाथ शिंदे गुवाहाटीला घेऊन सरकार स्थापन केलं होतं.
ते बहुतेक मणिपूरला जातील, मणिपूरला जातील, मणिपूरला मणिपूरला गौतम अदानींनी दोन चार रिसॉर्ट बांधलेले आहेत.
सर, हम ये महा महाविकास आघाड़ी के मुख्यमंत्री का फैसला महाराष्ट्र में होगा कि दिल्ली में?
महाराष्ट्र में होगा, मुंबई में होगा.